तुम्ही या Maharashtra चे राजे, तुम्ही या Maharashtra चे मालक. बाकीची माणसं बाहेरून आली, ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हतबलतेने त्यांच्यासमोर बोलणार, अरे नाही नाही भाई साहब ऐसा मत बोल. का? स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये. पण जर अशा प्रकारे मांस घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला, ठेचायचा म्हणजे ठेचायचाच. त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार, कोणतरी दुबे नावाचा, कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. झाली का हो केस त्याच्यावरती? हिंदी चॅनल वाल्यांनी दाखवलं का? पुढे चालवलं का? काही नाही. बघा कसं असतात, कसे असतात ते बघा. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम mumbai में आ जाओ, mumbai के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे. त्याला हिंमत होते बघा कशी. तुम्ही जर काही बोललात तर त्याची राष्ट्रीय बातमी होते. तुम्ही जर कुठची कुठची अमराठी माणसाबद्दल काही गोष्ट बोललात ती राष्ट्रीय बातमी. पण हे ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला त्यांना माहिती असतं सरकार आमच्या मागे आहे. कारण सरकारच जर समजा या गोष्टी इथे लादत असेल तर या लोकांची हिंमत तर वाढणारच आहे. एक गोष्ट त्या दिवशी मी सांगितली, पुन्हा एकदा सांगतो, तुमची सत्ता असेल ती लोकसभेमध्ये आणि विधान भवनामध्ये, आमची सत्ता रस्त्यावरती आहे, रस्त्यावरती.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती, समृद्ध भविष्यासाठी.